रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर पालिकेत मतदार कक्ष एक खिडकी नसल्याने मतदारांची गैरसोय. जयसिंगपूर नगर परिषद निवडणुकीसाठी 4 नोव्हेंबर रोजी आचारसंहिता लागली आहे. 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सुरुवात होणार आहे. निवडणुकीसाठी उभे राहणाऱ्या उमेदवारांना कागदपत्राच्या जुळवाजुळव व निवडणूक माहितीसाठी मतदार कक्ष किंवा एक खिडकी असणे गरजेचं आहे. मात्र अद्याप पालिकेमध्ये या प्रकाराची कोणतीच सुविधा मतदार व इच्छुक उमेदवारांना देण्यासाठी नसल्याने इच्छुक उमेदवार तसेच मतदारांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे.
नगर परिषद निवडणुकीसाठी कार्यक्रम जाहीर झाला असून येणाऱ्या पालिका निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्यांना उमेदवारीसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी व निवडणुकीच्या माहितीसाठी पालिकेमध्ये सुविधा असणं गरजेचं आहे. एक खिडकी किंवा मतदार कक्ष सुविधा 7 नोव्हेंबर शुक्रवारपर्यंत उपलब्ध नसल्याने याचा त्रास मतदारांना मोठ्या प्रमाणात होत असल्याचा इच्छुक उमेदवारांकडून सुरू आहे. यासाठी निवडणूक विभागाकडून तात्काळ एक खिडकी किंवा मतदार कक्ष स्थापन करावे अशी मागणी इच्छुक उमेदवार व मतदारांमधून होत आहे. अन्यथा याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडे दाद मागणार असल्याची चर्चा मतदारांमधून सिद्धिविनायक मंदिर परिसरामध्ये ऐकायला मिळत आहे. दरम्यान एक खिडकी किंवा मतदार कक्ष स्थापन करण्याचे काम सुरू आहे. तात्काळ याबाबत कार्यवाही होऊन मतदार व इच्छुक उमेदवारांना कोणती अडचण येणार नाही याबाबत आमच्याकडून काळजी घेण्यात येणार आहे. या मतदार कक्षासाठी सक्षम अधिकारी बसवून योग्य माहिती, लोकांच्या शंका दूर करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी टीना गवळी यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.